नाचण्याची आंबील करताना थोडंसं अगदी किंचित तेल टाकून घ्यायचं आणि अगदी थोडी मोहरी. ह्याला तेल पण जास्त खपत नाही, मोहरी पण जास्त खपत नाही. असं असं करून थोडं पाणी घ्यायचं. हे नाचण्याचं पीठ आहे. नाचणीचं पीठ तयार करताना नाचणी बाजारातून विकत आणल्यानंतर ती पाकडून तीन चार पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊन त्याच्या खाली रळा राहत्या मातीची, ती काढावी लागत्या. ते सगळं काढून झालं की एका पातळ फडक्यावर उन्हात नाचणी तीन चार दिवसासाठी वाळवायची आणि ती पीठ करून आणायची. पीठ करून आणल्यानंतर हे असं एक चमचा आणि दोन चमचे एक लिटर पाण्यासाठी हे प्रमाण आहे. हे असा घोल बनवून घ्यायचा. आणि जे आता आपण फोडणी जी टाकल्या त्या फोडणीला अशी उकळी आली. हे चांगलं पंधरा ते वीस मिनटं चांगलं शिजू द्यायचं. आणि ते थंड झालं, हे असं लसूण आणि जिऱ्याचं चेचून घेतलेलं पेस्ट थंड झालेल्या नाचणीच्या त्या आंबीलमध्ये घालायची आणि ताक आणि आंबील निम्म निम्म करून अतिशय सुंदर असं ते ते उन्हाळ्यासाठी पौष्टिक पण असते आणि पोटाला थंडावा देणार पण असते आणि ह्यानं पित्त होत नाही आणि शरीरासाठी फार उत्तम आहे. एकदा करून बघा. आंबील आणि ताक हे असं उन्हाळ्याचं फार छान वाटतं. एकदा हे माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही आणि मग मला कमेंटमध्ये कळवा.